सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि परत एकदा सांगतो, आपण कालपासून मला आग्रह केल्यामुळे मी ही प्रतिक्रिया देतोय, नाहीतर ज्याची विचारधारा शून्य आहे, ज्याची नीतिमत्ता शून्य आहे, त्याच्यावर कोणतीही प्रतिक्रिया देऊ नये असे मी ह्या मताचा मी आहे. पण तरी पण आपल्या आग्रहास्तव आपण मला विचारलं म्हणून मी आपल्याला सांगतो, पक्ष कुठं कमी पडला हा विषय जाऊ द्या, पण पक्षाने किती दिलं मी आपल्या फक्त एका वक्तव्याला दुरुस्त करतो. तीन नाही चार वेळा संधी दिली. दोन हजार सतरामध्ये नगरसेवक पद आमच्या ऑफिशियल कॅन्डिडेटला माघार घेऊन त्यांना दिली. ते जर झालं नसतं तर त्याच वेळेला ते नगरसेवकाला पडले असते. ज्या वेळेला पोटनिवडणूक आली, म्हणजे ज्या वेळेला दोन हजार एकोणीस मध्ये मी कसबा लढलो तेव्हा त्यांची भूमिका काय होती पक्षाच्या उमेदवाराच्या प्रती, हे त्यांनी आत्मपरीक्षण करावं, अनेकांना ते माहिती आहे. पोटनिवडणूक आली, ज्या वेळेला आमचा क्लेम होता तरी पक्षांनी त्यांना दिला, आम्ही काम केलं, निवडून आले. पक्षांनी त्यांना एक आमदार होण्याची संधी दिली, त्यानंतर खासदारकी दिली आणि आमदारकी परत दिली. म्हणजे दोन ते तीन वर्षामध्ये चार वेळा संधी दिली, जी आतापर्यंत कोणालाही दिली नाही. निष्ठावान कार्यकर्ते त्या भागातले असेल, मग मुख्तार शेख असेल, कमलताई व्यवहारे असेल, अनेकांनी पक्षाला सांगितलं की यांची नीतिमत्ता आणि विचारधारा काँग्रेस पक्षाची जुळत नाही, यांना तुम्ही संधी देऊ नका, पहिले ह्यांची परीक्षा होऊ द्या, पहिले ह्यांना राहू द्या पक्षामध्ये. आणि आपल्याला परत एकदा सांगतो, ज्या दिवशी ते आमदार झाले त्याच्यानंतर त्यांनी कधीही, म्हणजे दोन हजार सतराला जरी नगरसेवक काँग्रेस बरोबर राहिले, पक्षाचा झेंडा कधीही त्यांनी खांद्यावर घेतला नाही, हातात घेतला नाही. आमदार असताना जे काही त्यांनी आंदोलनं केली ती व्यक्तिगत केली, त्याला फॉलोअप पुढे केला नाही. ह्याची सुद्धा तक्रार त्यावेळेला आम्ही प्रदेश काँग्रेसला केली की हे जे आंदोलन करतात ते ससूनच्या पाटीलचा ड्रग्जचा विषय असो, पोर्शेच्या केसचा विषय असो, पबच्या विरोधातला असो, या कुठेही याच्यामध्ये पक्षाचं आंदोलन नाही. आपल्याला आमदार होण्याची संधी दिली त्यावेळेला पक्षाला किंवा या शहराला तुम्ही पक्षाच्या आमदारकीच्या माध्यमातून एकही योजना कधीही आणली नाही. म्हणून आपल्यावर जर बोलायला गेलो तर अनेक गोष्टी बोलता येईल, पण आपल्यासारख्या खालच्या थराला उतरून तुमचं राजकारण त्यांचं जे आहे ते व्यावसायिक राजकारण आहे. आज त्यांना जे काही त्यांच्याकडे अडीअडचणी येतात, त्यांनी जे दुष्कर्म केलेत ते वाचवण्यासाठी त्यांना सत्तेची गरज आहे म्हणून ते गेलेले आहेत. काँग्रेस पक्षामध्ये त्यांना पूर्ण सन्मान दिला गेला, मान दिला गेला, अनेक वेळेला बोलवलं गेलं, पण कोणत्याही आंदोलनामध्ये दोन अडीच वर्षामध्ये त्यांनी एक तरी फोटो दाखवा की या आंदोलनामध्ये आम्ही आलो, आम्ही आक्रमक भूमिका घेतली. मग ते मेट्रोचं आंदोलन असेल, महानगरपालिकेचं असेल, कलेक्टर ऑफिसचं असेल, राहुल गांधींवर ज्या ज्या वेळेला प्रशा सत्ताधाऱ्यांनी हे केलं त्याही वेळेला कधी आले नाही. त्यांच्या पक्षामध्ये, त्यांच्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या वेळेला त्यांनी बॅनर लावले त्याच्यावर कधी काँग्रेस पक्षाचं चिन्ह नव्हतं, कधी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचे फोटो नव्हते. म्हणून आमच्यासाठी ते अगोदरच गेल्यासारखेच होते, कारण ते पक्षाला त्यांचा कुठेही त्यांनी उपयोग करून दिला नाही. ते सेल्फ सेंटर्ड आहेत, स्वतःपुरतं बघणारं त्यांचं राजकारण आहे, त्यांना त्यांचे लखलाभ असो, पण असे राजकारणांना मतदारांनी नाकारले, लोकसभेमध्येच मतदारांनी ओळखलं आणि म्हणून त्यांना त्यांच्या महानगरपालिकेच्या प्रभागामध्ये सुद्धा लीड घेता आला नाही. त्याचीच पुनरावृत्ती परत आमदारकीला झाली. फक्त माझ्यासाठी पक्षाने काम करावं, मी पक्षासाठी काम करेल ही विचारधारा त्यांच्यामध्ये नाही. म्हणून आम्हाला जरी पक्षाचं नुकसान होत असेल तरी प्रदेश काँग्रेस कमिटीशी मी बोललोय की ह्या पुढे तरी ज्याची परीक्षा झाली असेल निष्ठावंताची त्याला अशा संधी द्यावेत. आल्या गेल्या गेल्या रामांना अशी काही संधी देऊ नका. जर आपला उमेदवार पडणारच असेल तर मग पडणाऱ्या उमेदवाराला द्या जे पुढील पाच वर्ष पक्षाचे काम करेल. पण ह्यांना फक्त ह्यांचा इतिहासच आहे, आठ दहा पक्ष सोडून आलेला, म्हणून पक्षाची विचारधारा कधी स्वीकारली नसल्यामुळे जास्त त्यांच्याबद्दल आम्हाला काही दुःख नाही.
तुम्ही म्हणाला त्यांची विचारधारा तुमच्याशी जुळत नाही पक्षाशी.
तुम्हाला देखील
ज्यावेळेस त्यांनी तुमच्या पक्षात प्रवेश केला त्यावेळेस तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी असणार होता, तर तुमचा त्याला म्हणजे होकार होता का त्यांच्या प्रवेशाला, किंवा त्यांचं जे काय बॅकग्राऊंड आहे किंवा पार्श्वभूमी आहे ती तुम्ही वरिष्ठांना कळवली होती का, आणि त्यानंतरही वेळोवेळी कळवली होती का?
मी आपल्याला तेच सांगतोय, ज्या वेळेला त्यांचा दोन हजार सतरा मध्ये अधिकृत उमेदवाराचा फॉर्म माघार घ्यायचा, बी फॉर्म म्हणजे तिकीट दिल्यानंतर सुद्धा त्याही वेळेला आम्ही सांगितलं होतं की हे फक्त संधी साधूपणा आहे, आताही नाही.
उमेदवारी देण्याच्या अगोदर
ज्या वेळेला आम्हाला दोन हजार एकोणीस मध्ये मला स्वतः कसब्याची उमेदवारी मिळाली होती त्याही वेळेला आम्ही सांगितलं की कसब्याच्या उमेदवारीमध्ये ह्यांचं काम संशयास्पद आहे, हे पक्षाच्या विरोधात काम करतायत. आम्ही त्याही वेळेला अहवाल दिला आणि नंतर पोटनिवडणुकीमध्ये आम्हाला सांगितलं गेलं की असे असे समीकरण आहेत, ठीक आहे, थांबलं पाहिजे, पक्षाचे आम्ही पाईक आहोत, त्यामुळे आम्ही त्याही वेळेला थांबलो, एकही चुकीचा शब्द बोललो नाही. पण आपल्याला कल्पना असेल दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही स्टेजवर उतरून, आम्ही रस्त्यावर उतरून आम्ही त्यांचं काम केलेलं आहे. पक्षाचा उमेदवार म्हणून आम्ही काम केले, कोणा व्यक्तिगत म्हणून नाही. पण वेळोवेळी आम्ही पक्षाला सांगितलेलं की ह्यांची विचारधारा आपल्याला लक्षात असू द्या. बावीस जानेवारीला अख्ख्या देशाने राम मंदिराचा उत्सव साजरा केला, आम्ही सुद्धा केला. पण त्यांनी राम मंदिराचा उत्सव साजरा करत असताना त्यांनी बाबरी मस्जिद पाडल्याचा उत्सव साजरा केला. ही जी दोन विचार वेगळे धारा आहेत त्याच्यामध्ये आम्ही अनेक वेळेला सांगितलं की हे तसे वागत नाहीत, ह्यांना पार्टीची लाईन धरता येत नाही, ह्यांना पार्टीची लाईन धरायला सांगा, असं वारंवार आम्ही पक्षाला विनंती केलेली आहे.
पक्षाने दखल घेतली नाही याची वरिष्ठांनी?
नाही, पक्षाने आपापल्या पद्धतीने घेतली, त्यांना बोलवलं, त्यांना समज दिली, त्यांना सर्व काही गोष्टी ज्या पद्धतीने सांगायचं असतं त्या पद्धतीने सांगितलं. आम्ही आमचा अहवाल सुद्धा त्यावेळेला दिला होता की हे पक्षाच्या कोणत्याही आंदोलनात, कोणत्याही कार्यक्रमात, कोणत्याही मीटिंगमध्ये येत नाही, म्हणून ह्यांना ह्यांना आणि ह्यांच्यामुळे अनेक वेळेला पक्षाची बदनामी सुद्धा झालेली आहे. कारण पोर्शेच्या केसमध्ये असेल, जे काय पबवाल्यांचा विषय असेल, हॉटेलवाल्यांचा विषय असेल, अनेक चर्चा अशी झाली की तुम्ही त्याच्यानंतर विधानसभेमध्ये इतर आमदारांनी विषय काढला पण तुम्ही तो फॉलोअप का केला नाही, हा जेव्हा पक्षाला प्रश्न आपल्यासारख्याच पत्रकारांनी विचारला तेव्हाही आम्ही ना उत्तर होतो. म्हणजे अनेक वेळेला पक्षाला त्यांच्यामुळं अशी नामुष्की सहन करावी लागलेली आहे.
का विधानसभेत काय माहिती आहे तुम्हाला?
त्यांच्याबरोबर काही गट आहेत का? अजून काय व्यक्ती आहेत का त्यांच्याबरोबर?
का नाही बोलले ते विधानसभेत? का नाही बोलले?
त्यांच्याबरोबर अजून काय व्यक्ती आहेत का त्यांच्यामुळे तुम्हाला त्रास झाला धंगेकरांसोबत?
हा, आम्हाला त्रासचा विषयच येत नाही. पक्षाने त्यांना संधी दिलेली होती, पक्षाने त्यांना संधी दिल्यानंतर त्यांनी पक्षाचं काम सुद्धा करायला पाहिलं होतं. असे जे स्वतःला स्वयंघोषित नेते समजतात त्यांनी आजपर्यंत कुणी एक नगरसेवक तयार केलाय का? कुणी एक नगरसेवकांनी पुढे येऊन सांगावं ह्या आमदारांनी मला नगरसेवक केलाय. तुम्हाला पक्षांनी जर एवढी संधी दिली तर मग तुम्ही का नाही केलं तसं काही? आणि आज तुम्ही सांगता मला काही दुःख नाही. अरे दुःख तुला कशाला असलं पाहिजे? दुःख आम्हाला असलं पाहिजे की आम्ही एका नाकारत्यावर विश्वास ठेवला होता म्हणून, आम्ही संधी दिली होती तुम्हाला म्हणून. तुला दुःख होण्याचं काही कारणच नाही ना बाबा. तू पक्षात, तुझी अशी गत आहे की तुझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं की तू एका पक्षात जातो, गाडीचं पेट्रोल संपलं की तुझी टाकी भरून घेतो, त्या पक्षातलं पेट्रोल संपलं की परत दुसऱ्या पक्षाकडे जातो. म्हणजे जे मतलबी राजकारण म्हणतात ते मतलबी राजकारण ह्याला म्हणतात. हे समीकरण त्यांचं आहे.
दोन गट पडले होते, जे दोन गट पडले होते ते.
निष्ठावंतांनी पक्ष सोडला होता. पुणे शहरातील शहरातील पुणे शहरातील अजून काही निष्ठावंतांची परीक्षा घेण्याची गरज आहे का?
हा, नाही, मी नाही नाही ते ज्यांनी पक्ष सोडला, ज्यांनी पक्षाचं ऐकलं नाही, हा प्रदेश काँग्रेस कमिटीचा अधिकार आहे.
निष्ठावंतांना तुम्ही परत घेणार का ज्यांनी पक्ष सोडला त्यांना? तुम्ही म्हणता
त्यांनी त्यावेळेला पक्षाचं ऐकलंच पाहिलं होतं. मी आजही त्या मताचं आहे. त्यांच्यासाठी नाही तर पक्षाने उमेदवारी एकदा जाहीर दिली की तुम्ही पक्षाचं ऐकलं पाहिजे. आज जे मी आपण परत मला विषय विचारता की का गेले म्हणून, का गेले आपल्याला माहित नाही का? वक्फ बोर्डमध्ये कुणी प्रॉब्लेम केले, त्यांच्या महानगरपालिकेच्या टेंडरमध्ये कुणी प्रॉब्लेम केले, त्यांच्या युएलसी मध्ये किती प्रॉब्लेम केले. तुम्ही जर हे सगळ्या गोष्टीसाठी जर पक्ष सोडणार असाल आणि ह्याच राहणार असेल तर मग काय अर्थ आहे त्याला?
अटक होणार होती, अटक होणार होती अशी माहिती कळतीये म्हणून गेले अशी चर्चा आहे.
अटक होणार होती म्हणूनच पक्ष सोडलाय का?
वाटतं तसं होणार होती अटक?
शंभर टक्के,
कुठल्या प्रकरणात आणि काय सविस्तर प्रकरण?
शंभर टक्के. आणि मी आपल्याला एक काय म्हणतोय, बोललं नाही पाहिजे पण तरी आज सांगितलं पाहिजे. पक्षाने विनंती केली की बाबा ह्यांच्या मिसेसच्या बद्दल हे असं काही होऊ नये, एक महिला आहेत त्यांना व्यवस्थित ठेवा, काय असेल तुम्ही पुरुषांवर गुन्हे दाखल करा पण महिलांवर करू नका, कारण तिचा त्याच्यात काही दोष नाही. असंही पक्षाकडनं असे आम्ही त्यावेळेला बोललो होतो की त्या वहिनींचा काही विषय नाही, हे पुरुष जे करतात ते वहिनींच्या नावावर करायला जातात, पण ज्यामध्ये तुम्ही अडकता त्याच्यामध्ये गुन्हा त्यांच्यावर दाखल होणार होता आणि झालंही असता.
कुठल्या प्रकरणातलं बोलताय तुम्ही?
हे वक्फ बोर्डच्या संदर्भात बोलतोय मी.
शिक्षण मंडळातला काय घोटाळा होता त्यांच्या काळातला?
मग संजय राऊत म्हणतात ते खरं आहे का सगळं?
संजय राऊत काय बोलले हे मी ऐकलं नाही.
आटकीची टांगती तलवार होती म्हणून त्यांनी पक्ष सोडला.
शंभर तो आता मी तुम्हाला तो सांगतोयच ना की जे काय प्रकरणामध्ये त्यांनी केलेलं होतं, म्हणून मी एकच वाक्य वापरलं की आम मतलबासाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी जे राजकारण करतात त्यावेळेला तुम्ही अशा अडचणीत सापडता. तीस वर्ष बत्तीस वर्ष तर आम्ही नगरसेवक राहिलो, तुम्ही राहिले. आपण सांगा मला दोन हजार सतरा पासून महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये काँग्रेस पक्षाचा कोणता मुद्दा उचलून हे उप बोलले असतील? महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये महापौराच्या दालनाच्या समोर असेल किंवा महापौरांच्या ह्याच्या समोर असताना जे आंदोलनं झाली त्यात आपण कधी आलात का? उलट तुमच्यामुळे तीनशे त्रेपन्न आम्हाला भोगावं लागली, हा भाग वेगळा.
तुमच्या रवींद्र धंगेकर यांच्यामुळे काँग्रेसचं नुकसान झालं, पुणे काँग्रेसचं, असं तुम्हाला वाटतंय का? कारण की रवींद्र धंगेकर यांना वारंवार उमेदवारी देण्यात आली, त्यावेळेस तुमच्या पक्षाचे निष्ठावान होते ते नाराज.
पहिला विषय पहिला विषय धंगेकरांमुळे पक्षाला काही फायदा झाला का? जर फायदा झाला असेल तर मग नुकसानीचं बोलू. त्यांच्यामुळे पक्षाला फायदाच कधी झाला नाही, हीच तर तक्रार आमची आहे की पक्षाने तुम्हाला आमदार केला त्यावेळेला शिवसेना असेल, एकत्रित राष्ट्रवादी असेल, प्रत्येक त्या छोट्या कार्यकर्त्यांनी, मी आपल्या माध्यमातून त्या कार्यकर्त्यांची माफी मागतो की ज्यांनी त्यावेळेला जीव ओतून त्यांचं काम केलं आणि त्यांना आमदार केला. आज त्यातले अनेक कार्यकर्ते माझ्याकडे बघतात आणि असं करतात, कारण त्यावेळेला महाराष्ट्रातले अनेक नेते, नानाभाऊ पटोले सकत, यशोमती ठाकूर सकत, नंतर वडेट्टीवार साहेब असतील, सुनील केदार असतील, त्यांनी तर घरोघरी जाऊन प्रचार केलेला होता. हा जर प्रचार घरोघरी जाऊन केला नसत, प्रणितीताई शिंदे होते, वर्षाताई गायकवाड होते, यांनी प्रत्येकाच्या म्हणजे एखाद्या नगरसेवक कॉर्पोरेशनच्या प्रचारासारखी या सगळ्या मंत्र्यांनी कामं केली होती. आज तुम्ही प्रतारणा केली ना त्या सर्वांची. एकदा तरी येऊन कुणाशी चर्चा करायला पाहिजे होती, एकदा तरी येऊन सन्मानाने सांगायला पाहिलं होतं प्रदेशाध्यक्षांना की आमच्या समोर यायला पाहिजे. किती वेळा आपण काँग्रेस हाऊसमध्ये त्यांना पाहिलंय, कधीतरी येऊन सांगायला पाहिलं होती नाही मला जमत नाही, माझी अडचण आहे, मला पक्ष सोडायचा आहे. जर तुमच्यात तेवढी जर हिंमत होती, तेवढे तुम्ही खरे असते तर तुम्ही समोर येऊन आले असते, तुम्ही एक साधं पत्र तर दिलं असतं. आणि परत सांगायचं की मला खूप दुःख होतंय. कसलं दुःख होतंय जरा आम्हाला कळू दे ना. अरे दुःख आम्ही सहन करतोय दोन तीन चार वर्षापासून तुमच्यामुळे. प्रत्येक निष्ठावान कार्यकर्ता दुःख सहन करतोय तुमच्यामुळे. तुम्ही कसलं दुःख सहन करतात?
तीन वर्षात चार वेळा संधी दिली, मात्र दहा दहा वर्ष काँग्रेसमध्ये असून एकदाही संधी दिली गेली नाही. ही चूक पक्षश्रेष्ठींची का कोणाची चूक मानायची?
विषय पक्षाचा वेगळा असतो. ज्या वेळेला पक्षाला पक्ष चालवायचा असतो आणि ज्या वेळेला निवडणुका येत असतात तर निवडून येण्याचे समीकरणं पाहिली जातात. त्या त्या वेळेला जो जास्त पद्धतीने निवडून म्हणजे येण्याची शक्यता असते त्याला उमेदवारी दिली जात असते, म्हणून त्याच्यात काय वाईट नाही, म्हणून त्याचा स्वीकार सर्वांनी केलं पाहिजे. आजकाल सर्वेची सिस्टम आलेली आहे. सर्वेपेक्षाही जास्त मला असं मत वाटतं की जर आपल्याला आणि हा
शहरात अजून काही परीक्षा घेणे गरजेचे का? निष्ठावंतांची परीक्षा घेणं गरजेचे का अजून?
काही आवश्यकता नाहीये. माझं म्हणणं निष्ठावंतांची परीक्षा घेण्याची गरज नाही, ती परीक्षा देतच असतात, रोजच देतात. त्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना काही कमी आमिष येतात असे तुम्हाला वाटतं का? महानगरपालिकेचे आमिष येतात, पोलीस चौकीमधून येतात. एक साधा आम्ही नवीन प्रदेश अध्यक्षाचा बॅनर लावला तर आमच्यावर परवा गुन्हा दाखल केला. भारतीय जनता पक्षाचे एवढे बॅनर लागले जातात बेकायदेशीर. आम्ही इथं बालगंधर्व फक्तमध्ये लावलं, स्वारगेटचा विषय झाला महिला अत्याचाराचा, की गृह खातं काय वागतंय कसं, तर आमच्यावर गुन्हा दाखल केला. आमच्या तीन कार्यकर्त्यांनी घेतलं की आम्ही परीक्षा देत नाहीये का रोज? परीक्षा प्रत्येक कार्यकर्ता देतोय, पण ज्यांना मिळतंय ते जे प्रतारणा करतायत ना, ज्या ताटात खातात त्याच ताटामध्ये ते छेद करतायत, ह्याचं दुःख आहे. आणि मी आपल्या माध्यमातून हेही सांगतो की ज्या वेळेला ते काँग्रेसचे उमेदवार होते त्यावेळेला त्यांचे माजी सभागृह नेत्यांनी वक्फ बोर्डचा विषय काढला, अनेक भ्रष्टाचाराचे विषय काढले. आज ते मांडीला मांडी लावून आता तेच बोलणार आहेत का, ह्याची सुद्धा आम्ही वाट पाहतोय. आणि येणाऱ्या वेळेमध्ये येणारी महानगरपालिकेमध्ये त्यांच्या विरोधामध्ये सक्षम उमेदवार देऊन मतदारांवर विश्वास आहे, मतदारांनी त्यांना दोन वेळा माजीचा किताब दिलाय, तो माजीचा किताब येणाऱ्या निवडणुकीमध्ये कायम राखण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करणार.